नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघतच आहात की मी तुम्हाला एक रेमेडी आज सांगणार आहे जी खूप उपयुक्ती आहे. बघा, मी जे आहे माझ्या चेहऱ्यानुसार त्याच्यामध्ये वाटीमध्ये हनी टाकलेलं आहे आणि आता दुसरं जे महत्त्वाचं सामान आपल्याला साहित्य लागणार आहे ते आहे कॉफी. कॉफीची पावडर बघा, ही जी छोटीवाली पुडी आहे ना, ही 2 रुपयाला मिळते. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ही घ्या, खूप छान पद्धतीची आहे. तर मी घेतलेली आहे ते मध आणि कॉफी, हे सगळं सामान जे आहे ते मी एकत्र टाकत आहे इथे. तुम्ही म्हणत असाल की मी आज बोलत का नाही आहे आणि बोलताना का सांगत नाही, तर त्याचं कारण असं आहे की माझं बाळ जे आहे ना ते झोपलेलं आहे. बघा, मी ते छान पद्धतीने मिक्स केलेली आहे आणि आता छान मिक्स झाल्यानंतर त्याचा असं थिक स्लेप होतो जो की आपल्याला आपल्या चेहऱ्याला लावायचा आहे. जर तुम्ही चेहरा आधी धुतलेला नसेल तर तुम्हाला आधी चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि नंतर हे तुम्हाला अप्लाय केलेलं आहे. तर मी काय केलेलं आहे, आधी चेहरा जे आहे धुवून घेतलेला आहे, नंतर जे आहे ना मी ते केसावरी बांधलेले आहे, कारण काय होते की आपल्या केसांना ते लागू शकतं, त्याच्यामुळं मी छान पद्धतीने केस बांधलेले आहेत. मी आता चेहऱ्यावर काहीच यूज केलेलं नाही, त्याच्यामुळं मी डायरेक्टच इथे अप्लाय करून घेत आहे. तर काय झालं माहिती आहे का, हे कॉफीचं जे फेस पॅक करत होते ना मी, तर तो ना थोडासा थिक झाला होता. तुम्हाला माहीत आहे की मध जे असतं ना ते खूप थिक्स असतं. तर काय करायचं, थोडंसं मध घ्यायचं, म्हणजे समप्रमाणात मी ते घेतलेलं आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घ्या. छान पद्धतीने ते मिक्स करा, एकजीव झालं पाहिजे आणि नंतर पूर्ण चेहऱ्याला तुम्हाला ते अप्लाय करून घ्यायचं आहे. आता हे अप्लाय झाल्यानंतर मध जे असतं ते आपल्या स्किनला मॉइश्चरायझिंग करतं आणि खूप चांगल्या पद्धतीने आपली स्किनला जे आहे ना हायड्रेट ठेवतं. त्याच पद्धतीने कॉफी हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप महत्त्वाचा असा जो आहे तो हा फेस पॅक आहे, जो तुम्हाला तुमच्या घरच्या घरी तयार करून घ्यायचा आहे. बघा, खूप छान पद्धतीने जे आहेत ना याचे रिझल्ट आहेत आणि तुम्ही जेव्हा हे करसाल ना तेव्हा तुम्हाला याचे रिझल्ट खूप छान पद्धतीने जाणवतील. मी काय करत असते, मी जेव्हा रिलॅक्स असते ना तेव्हा हे सगळं करत असते. आता मी छान पद्धतीने केला आणि 10-15 मिनटे ना सुकू दिला होता आणि नंतर मी काय केलं की थोडंसं दूध मिक्स केलं त्याच्यात, कारण ते खूप थिक झाला होता. आणि मग मी दुधाने छान पद्धतीने ना मसाज करून घेतली, छान आपल्या कपाळाची, गालाची आणि डोळ्याची तुम्हाला छान पद्धतीने मसाज करून घ्यायची आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने मसाज केली तर खूप छान त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल. आणि जे आपल्या शरीरात असते ना, सॉरी, आपल्या जे चेहऱ्यावर असतं ना ते आपण छान मदत असं मसाज केली का नाही की ते असं ग्लोईंग स्किन होते. त्याच्यामुळं छान पद्धतीने तुम्ही डोळ्याला वगैरे लावून घेऊ शकता, कारण ते आपल्याला लगेच धुवायचं आहे, त्याच्यामुळं कोणताही प्रॉब्लेम होत नाही. अशा पद्धतीने मी मस्तपैकी काय केलं आहे, तर छान पद्धतीने चेहरा धुवून आले, छान मसाजसुद्धा केली. आता मी काय करते, ते मॉइश्चरायझर लावत आहे. तर हे जे आहे ना ते पॉन्ड्सचं जेल येते बघा, मॅजिकली जेल, तर ते मी इथं यूज करत आहे. छान पद्धतीने मी ते लावून घेते आणि ना थोडी 5-10 मिनटं मी ते मसाज करून घेत आहे. ते लावायचं आहे, मस्त पद्धतीने मसाज करा. ती मसाज झाली ना की मग कसं रिलॅक्स फील होतं. आणि आपण कोणताही फेस पॅक जेव्हा लावत असतो तेव्हा मसाज नंतर करणं खूप गरजेचे असते. त्याच पद्धतीने तुमच्याकडं मॉइश्चरायझर नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला दुधाची साय घ्यायची आहे आणि तीसुद्धा अप्लाय करायची आहे. आता इथं मी काय केलं आहे, थोडंसं ना काय होतं की डोळ्याची असते ना, डोळ्याची स्किन लूज होते, मग सुरकुत्या पडत जातात, म्हणून मी इथं काही डोळ्याचे स्ट्रोक केलेले आहेत. त्याच पद्धतीने मी कपाळाची, गालाची आणि चिकची जी आहे ना ती छान पद्धतीने मसाज करून घेतलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मस्त पद्धतीने जे आहे मसाज मी केलेली आहे, मानाची पण करून घेतलेली आहे. आणि हो, तुम्ही जी पण रेमेडी तयार करत असताना ती मानाला लावायची असते. तर आता मी इथं मानाला लावली नव्हती, कारण काय आहे की लावायची होती पण माझ्या लक्षात नाही राहिलं आणि मी चेहऱ्यालाच लावून घेतली व्हिडिओ करताना आणि तुम्हाला ती दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आता मी नंतर काय केलं माहिती आहे का, थोडंसं ना चेहऱ्याची मसाज वगैरे झाली, नंतर काय केलं मी थोडंसं होटांना जे आहे ना मी चेहऱ्यासोबत होटाचीसुद्धा काळजी घेते. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा हा कशा पद्धतीने दिसत आहे. जी पण टॅनिंग वगैरे होती ना ती चांगल्या पद्धतीने रिमूव्ह झालेली आहे आणि एक छान ग्लोईंग स्किन जे आहे तुम्हाला दिसत आहे. तर आता इथे जे आहे ना मी दुधावरची साय घेतली आहे. मी जेव्हासुद्धा माझा चेहरा धुते तेव्हा दुधाची साय जी आहे ना ती माझ्या होटावर लावत असते. कधी कधी मी पूर्ण माझ्या चेहऱ्यालासुद्धा दुधाच्या सायीनं जे असते ते चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझर करते, कारण मला दुधाची साय आवडते आणि स्किनवर खूप छान त्याचे रिझल्ट आहे. बघा अशा पद्धतीने.